नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडून बरेच दिवस झालेत. खरं तर 26 तारखेपर्यंत सरकार स्थापन करण्याची अंतिम मुद्दत होती आणि मतदानाच्या पूर्वी असे बोललं जायचं की 26 तारखेपर्यंत जर सरकार स्थापन झालं नाही, अवघे 2 ते 3 दिवसाचा अवधी होता मतमोजणी झाल्यानंतर सरकार स्थापनेचा आणि महाराष्ट्राच्या शासनाची मुदत संपणार होती. आणि तेव्हा बोललं जायचं की जर महायुतीची सत्ता आली नाही किंवा महाविकास आघाडी सत्ता स्थापन करू शकली नाही तर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल आणि राष्ट्रपती राजवट लागू केल्यानंतर सत्ताधारी भाजपा आणि त्यांचे इतर घटक पक्ष हे घोडेबाजार करतील, काही पक्ष फोडतील, आमदार फोडतील आणि स्वतःची सत्ता आणतील असा आरोप, अशी टीका केली जात होती. खरं तर या टीकेवर पाणी फिरलेलं आहे. याचं कारण असं, 26 तारीख ओलांडून आज 4 दिवस झालेत, आज 30 नोव्हेंबर आहे. खरं तर या 4 दिवसाच्या काळात राष्ट्रपती राजवट लागू व्हायला पाहिजे होती, पण तशी राजवट लागू न करता काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडेच सध्या तरी मुख्यमंत्रीपदाचा भार देण्यात आलेला आहे. पण ही सत्ता स्थापन का होत नाही, यामागचं गोडबंगाल काय आहे हे खरं आपण समजून घ्यायला पाहिजे. एकीकडे महाराष्ट्रातल्या जनतेनं, विशेषतः लाडक्या बहिणींनी महायुती सरकारला मोठं बहुमत या ठिकाणी दिलेलं आहे आणि असं बहुमत आलेलं असतानाही मुख्यमंत्री कोण आणि इतर खात्यांचं वाटप यावर अडकून पडणं हे खरं तर शोभा देणारं नाही. पण ज्याला म्हणतात की सत्तेशिवाय शहाणपण नाही किंवा ज्याच्या हाती सत्तेची दोरी तोच काय काय उद्धारी. आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण याचं चित्र स्पष्ट झालेलं नाही आणि जे घटक पक्ष आहेत किंवा मित्र पक्ष आहेत ते एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांना ह्या सत्ता स्थापनेमध्ये कोणतं स्थान मिळणार आहे हे देखील अजून स्पष्ट झालेलं नाही. दिल्लीमध्ये अमित शहा यांच्यासोबत या तिघांची बैठक झाली महायुतीच्या नेत्यांची, परंतु तिथंही काही तोडगा निघालेला नाही. मुख्यमंत्री कोण हे देखील अद्याप स्पष्टपणे जाहीर करण्यात आलेलं नाही. शक्यता व्यक्त केली जात आहे देवेंद्र फडणवीस यांची, परंतु त्यांच्या नावावर देखील अजून अधिकृत शिक्कामोर्तब झालेलं नाही. 2 दिवस अमावस्या असल्यामुळं खरं तर नेते मंडळी ही अमावस्या पौर्णिमा वगैरे पाळतात. ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अनिससारखी संघटना काम करते आणि अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका असं सांगते, त्याच पुरोगामी महाराष्ट्रामधले नेते मात्र अमावस्या आहे म्हणून निर्णय घेण्यासाठी मागे पुढे पाहत आहेत. असो, आपल्याला आणखी 2 ते 3 दिवस वाट बघावी लागेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण. तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्यामागे किंवा सरकार स्थापन होण्यामागे ही अमावस्या हाच एक अडथळा नाही, तर जे मित्रपक्ष आहेत एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांच्या वाट्याला नेमकी कोणती खाती येणार यावरून खरं तर आडकाठी निर्माण झालेली आहे आणि हा मोठा पेच भाजपा श्रेष्ठींच्या समोर देखील निर्माण झालेला आहे. एका बाजूला जर आपण बघितलं तर 132 जागा घेऊन भाजप हा राज्यामधला मोठा पक्ष ठरलेला आहे. त्यांच्यासोबत आणखी काही 5 पक्ष यायला तयार आहेत, म्हणजे आणखी एक 2-4 जर लोक जोडले तर एकटी भाजप महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करू शकते, जे की 2029ला 100%चा नारा आत्ताच देण्यात आला आहे, तर ते 100% आत्ताही भाजपाला करता येऊ शकते. पण लोक काय बोलतील किंवा लोक नावे ठेवतील, ज्यांना आपण सोबत घेऊन हे सरकार आज आणलं आहे, ज्यांच्या बळावर आपण आलोत, याची जाणीव कदाचित भाजपाला असेल आणि लोक नाव ठेवतील या भीतीपोटीच या दोघांना बाजूला करून सत्ता स्थापन करणं भाजपाला तरी ते शक्य नाही. आणि मग अडलं घोडं कुठं, तर जे मुख्यमंत्री राहिलेले एकनाथ शिंदे आहेत, ज्यांचा चेहरा समोर करून जी शिवसेना राज्यामधली फोडण्यात आली, जी शिवसेना खरं तर ओरिजिनल शिवसेना ही संपवण्यात आली असं म्हणायला हरकत नाही. जी राष्ट्रवादी होती, प्रादेशिक पक्ष मोठा म्हणून ज्या राष्ट्रवादीकडे बघितलं जायचं, ती राष्ट्रवादी देखील खिळखिळी करून टाकण्याचं काम भाजपानं केलं. हे दोन मोठे प्रादेशिक पक्ष संपण्याच्या वाटेवर जेव्हा आहेत तेव्हा या दोन पक्षाच्या नेत्यांना या आपल्या सरकारामध्ये नेमकं स्थान काय द्यायचं यावरून भाजपा सध्या विचार करताना आपल्याला दिसून येते. मुख्यमंत्री राहिलेले एकनाथ शिंदे हे दिल्लीला जाऊन आल्यानंतर मुंबईमध्ये या नेत्यांची बैठक होती, त्याच्यावर तोडगा काढायचा होता, परंतु एकनाथ शिंदे हे आपल्या दरे या गावी गेलेले आहेत आणि आता महाराष्ट्रातली जनता ह्या नेत्यांकडे वाट पाहत आहे की मुख्यमंत्री कोण किंवा एकनाथ शिंदे यांचं काय, अजितदादांचे यांचं काय. तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पद मिळणार नाही हे स्पष्ट झाल्यानंतर त्यांनी खुलेआम सांगितलं की माझी काही नाराजी राहणार नाही. परंतु दुसऱ्या बाजूला मात्र जे गृहमंत्रीपद जे मुख्यमंत्र्यांच्या खालोखाल मानलं जातं, पोलीस विभाग असेल किंवा इतर कायदा सुव्यवस्था असेल, हे सगळी सूत्र ज्या गृहमंत्र्याच्या हातामध्ये असतात, तर ते गृहमंत्रीपद, गृह खातं आपल्या हातात ठेवावं अशी मागणी एकनाथ शिंदे यांनी रेटून लावलेली आहे. आणि मग उपमुख्यमंत्री असताना जे गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये होतं ते पद मात्र सोडायला देवेंद्र फडणवीस हे तयार नाहीत. एकीकडे जर आपण बघितलं तर जसं गावचा एक सरपंच आणि उपसरपंच असतो, सगळी सूत्र हे सरपंचाच्या हातात असतात, त्यांच्या सहीने कारभार चालतो. उपसरपंच खरं तर हे पर्यायी पद आहे, त्याला संवैधानिक पद म्हणता येणार नाही. कोणताही अधिकार खरं तर त्या उपसरपंचाच्या हातामध्ये नसतो. तसंच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर बघितलं तर मुख्यमंत्री ह्या पदाला जी काही गरिमा आहे, जो काही अधिकार आहे, तर तो अधिकार उपमुख्यमंत्री या पदाला नाही. त्याच्यामुळं हे केवळ एक शोभेचं पद आहे हे एकनाथ शिंदे यांनी जवळून बघितलेलं आहे, अजित पवार यांनी जवळून बघितलेलं आहे. खरं तर अजित पवार यांची अगतिकता आहे की त्यांना भाजपसोबत गेल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून ते काही त्यांचा फार हट्ट सध्या दिसत नाही. पण गृह अर्थ खातं मात्र ते स्वतःकडे ठेवायला पाहत आहेत. पण एकनाथ शिंदे मात्र गृह खात्यावर अडून बसल्यामुळं हा महाराष्ट्राच्या समोर सत्ता स्थापनेचा पेच तयार झालेला आहे. एक प्रकारे हे अमावस्येचं ग्रहण म्हणायला हरकत नाही. एकूणच एकीकडे लाडक्या बहिणींनी आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं, हिंदू मतदारांनी जो विश्वास महायुतीवर टाकला, तर त्या विश्वासाला तडा देण्याचं काम महायुतीचे नेते सध्या करत आहेत आणि एक प्रकारची अस्वस्थता या तिन्ही पक्षातल्या आमदारांमध्ये निर्माण झालेली आहे. नेमकं काय होणार आहे, काय होईल याची शाश्वती सध्या तरी आपल्याला देता येत नाही. म्हणून सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणात मोठी अस्वस्थता आणि काय आपण त्याला अस्थिरता सध्या दिसून येत आहे. एकीकडे ज्या पक्षाला 50शी देखील गाठता आली नाही ते काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवारांची यांची वाईट अवस्था असताना ज्या महायुतीला मतदारांनी कौल दिला ते नेते मात्र पदासाठी, सत्तेसाठी हपापलेले आपल्याला दिसून येत आहेत आणि त्यांचं हे हपापलेपण एवढ्यापुरतंच मर्यादित राहावं अशी अपेक्षा महाराष्ट्रातील जनता व्यक्त करत आहे. येणाऱ्या 5 वर्षाच्या काळात जी जी आश्वासनं दिली ती ती पूर्ण व्हावीत अशी अपेक्षा यांच्याकडे आहे. परंतु नमनाला घडाभर तेल ज्याला आपण म्हणतो, शीतावरून भाताची परीक्षा करायला हरकत नाही. येणाऱ्या 5 वर्षात हे त्रांगडं, हे त्रिकोण, हा प्रेमाचा त्रिकोण कसा चालेल, हा संसाराचा गाडा कसा हाकल्या जाईल हे पाहणं देखील फार औत्सुक्याचं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये फार काही अलबेल ह्या तिघांमध्ये असेल असं मला तरी वाटत नाही. आपण प्रतीक्षा करूयात येणाऱ्या 2 दिवसाची की मुख्यमंत्री कोण, एकनाथ शिंदे यांचं काय होईल आणि अजित पवारांचं काय होईल. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह. नमस्कार.